नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे 4815 क्विंटल. किमान दर 500 रुपये, कमाल दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आहे 790 क्विंटल. किमान दर 1400 रुपये, कमाल दर 2300 रुपये, सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढील बाजार समिती राहुरी. आवक आहे 4201 क्विंटल. किमान दर 100 रुपये, कमाल दर 1900 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे 10,504 क्विंटल. किमान दर 1400 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1800 रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण. आवक आहे 200 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती दौंड केडगाव. आवक आहे 1267 क्विंटल. किमान दर 700 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1600 रुपये.